नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींविषयी मंत्र्यांनी दिली आहे मोठी अपडेट. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नुकतीच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सध्या महायुती सरकारकडून या योजनेतील अर्जाची छाननी सुरू आहे. अशातच आता सरकार योजनेतील रकमेत वाढ करणार असल्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारकडून या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले जात होते, परंतु आता पंधराशेवरून ही रक्कम थेट एकवीसशे रुपये होणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे की सरकार लाडक्या बहिणींना आता पंधराशे ऐवजी थेट एकवीसशे रुपये देणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये जमा केले जातील. या बातमीमुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. महत्त्वाचे म्हणजे सध्या लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननी सुरू आहे. यात अपात्र ठरलेल्या आणि एकावेळी अनेक योजनांचा लाभ घेतलेल्या महिलांचे अर्ज रद्द करण्यात येणार आहेत. आता या योजनेमध्ये आणखी बारा लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांनी या योजनेसाठी खोटी माहिती भरली आहे त्यांचे देखील अर्ज सरकार रद्द करणार आहे. त्यामुळे अर्ज भरलेल्यांना देखील अनेक महिलांना सरकार मोठा झटका देणार आहे.